नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून घामोळे म्हणजे काय, त्यावर करावयाचे सोपे घरगुती उपाय याची माहिती या व्हिडिओमधून सविस्तरपणे जाणून घेऊया. घामोळे म्हणजे काय? घामोळे यात घर्मग्रंथीमध्ये घाम साठून राहिला आणि त्वचेवर येऊ शकला नाही की त्वचेला सूज किंवा रॅशेस येतात, यालाच घामोळे म्हणतात. मान, काखेत किंवा मांड्या या ठिकाणी त्वचा एकमेकीला स्पर्श करत असल्याने हवा पोचून घामाचे बाष्पीभवन होत नाही. घट्ट कपड्यामुळे तसेच भरपूर क्रीम चोपडल्यानेही घाम सुकण्यासाठी अडथळे येतात. घामोळे व उपाय. उन्हाळा सुरू झाला की त्वचेसंबंधी अनेक समस्या निर्माण होतात. शरीरामध्ये उष्णता वाढल्याने वारंवार घाम येतो. वाढती गरमी आणि घामामुळे त्वचेला खाज तसेच घामोळे येण्याचा त्रास अनेकांना होतो. वारंवार घामोळे खाजवल्यामुळे अंगावर जखम देखील होतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा त्रास वाढू लागतो. त्यामुळे यावर काही घरगुती उपाय फायदेशीर ठरतील, ज्यामुळे अंगावर जखमा होणार नाहीत आणि शरीराला थंडावा जाणवेल. उन्हाळ्याचे आगमन होताच घामोळ्याचा त्रासही वाढतो. त्याला प्रिकली हीट आणि हीट रॅश असेही म्हणतात, जे अनेकदा घामाच्या ग्रंथीच्या छिद्रामध्ये अडथळे निर्माण झाल्यामुळे होते. हे लहान लाल मुरुमाच्या आकारात असतात आणि त्यामुळे खाज सुटणे आणि जळजळण्याची समस्या देखील होऊ शकते. उन्हाळ्याचा ऋतू म्हटलं की अंगावर येणाऱ्या घामोळ्या हे कायम ठरलेलं समीकरण आहे. उन्हाळ्यात वाढत्या उष्णतेमुळे आणि होणाऱ्या गरमीमुळे आपल्याला अंगावर बारीक लाल लाल रॅशेस येऊन पुरळ येतात. लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठीच उन्हाळ्यात येणाऱ्या घामोळ्या तापदायक वाटतात. या ऋतूमध्ये अन्य आजारासह गंभीर स्वरूपात त्वचा विकाराची सा विकाराचाही सामना करावा लागतो. कितीही काळजी घेतली तरी घामोळ्यामुळे जीव अक्षरशः हैराण होतो. संपूर्ण शरीरावर लालसर पुरळ.
आल्यानं असह्य त्रास होतो. गरम दमट हवेमुळे शरीराला जास्त प्रमाणात घाम येतो. काही कारणामुळे शरीरातील विषारी पदार्थ घामाद्वारे पूर्णतः बाहेर फेकले जात नाहीत. यामुळे घामोळ्या, लाल पुरळ शरीरावर येतात. घामोळ्याची समस्या टाळण्यासाठी शारीरिक स्वच्छता राखणं आवश्यक आहे. याकडे दुर्लक्ष केल्यास त्वचा विकार गंभीर होण्याची शक्यता असते. उन्हाळ्यात उष्ण दमट हवामानामुळे भरपूर प्रमाणात घाम येतो. यामुळे त्वचेवरील छिद्रे बंद होतात. यामुळे शरीरावर लालसर रंगाचे पुरळ येतात. घामोळ्यामुळे त्वचेवर जळजळ होणे, खाज सुटणे अशा समस्या उद्भवतात. पाठ, छाती, हात, कंबर, मानेवर जास्त प्रमाणात घामोळ्याचा त्रास होतो. योग्य काळजी घेतली तर शरीरावर घामोळे येणार नाहीत, पण याकडे दुर्लक्ष केल्यास भर उन्हाळ्यात अंगावर घामोळ्या येण्याच्या समस्येला सामोरे जावे लागेल. घामोळ्या येऊ नयेत म्हणून लक्षात ठेवा या पुढील पाच टिप्स. एक, शरीराचे तापमान थंड ठेवा. शक्यतो अंगावर येणाऱ्या घामोळ्या या शरीराला येणाऱ्या घामामुळेच निर्माण होतात. आपल्या शरीरातील बॉडी हीटमुळे आपल्याला घामोळ्या येण्याचे प्रमाण वाढू शकते. घामोळ्या येणे थांबवायचे असल्यास आपल्या शरीराला आतून व बाहेरून थंड ठेवणे गरजेचे असते. उन्हाळ्यात घामोळ्या येऊ नयेत म्हणून शरीराला जास्तीत जास्त आतून हायड्रेटेड ठेवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या शरीराला आतून हायड्रेटेड ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्यावे. पाण्यासोबतच वेगवेगळ्या फळांचे व भाज्यांचे रस पिण्याला प्राधान्य द्यावे. वेगवेगळ्या प्रकारच्या फळाची सरबतं आणि रसदार फळं खाण्यावर जास्त भर द्यावा. यामुळे आपल्या शरीरात पाण्याची पातळी योग्य प्रमाणात राखली जाऊन आपल्या शरीराचे तापमान थंड ठेवण्यास मदत होते. दोन, कॉटनचे सैल कपडे घालावेत. उन्हाळ्यात शक्यतो अंगाला फिट बसतील असे कपडे घालणे टाळावे. उन्हाळ्यात अंगाला फिट बसतील किंवा चिकटतील असे कपडे घातल्याने शरीराच्या त्या भागाला पुरेशी हवा न लागल्यामुळे त्या भागावर घाम येऊन घामोळं येऊ शकते. आपल्या शरीराला प्रामुख्याने हात, मानेखाली, पाठीवर अशा भागावर घामोळं जास्त येतं. हे टाळण्यासाठी हवेशीर कपडे घालावेत.
घट्ट कपडे घालणे टाळा. उन्हाळ्यात नेहमी कॉटनचे कपडे घालावेत. कॉटनचे कापड हे मऊ व सुती असल्यामुळे ते शरीरावरील अतिरिक्त घाम शोषून घेते. कॉटनच्या कपड्यामुळे घाम लगेच सुकतो आणि शरीरालाही थंडावा मिळतो. सिंथेटिक कपडे परिधान केल्याने घाम सुकत नाही आणि तो बराच वेळ शरीरावर राहिला तर पुरळ आणि खाज येण्याचे कारण बनते. तीन. शरीर ओले ठेवू नका. आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा शरीर ओले ठेवू नका. नेहमी व्यवस्थित कोरडे करा. कारण जेव्हा शरीर ओले राहते तेव्हा ते जीवाणू आणि जंतूचे घर बनते आणि त्यामुळेच उष्माघाताचा धोका कायम राहतो. चार. थंड पाण्याने आंघोळ करा. उन्हाळ्यात नेहमी थंड पाण्याने आंघोळ करा आणि व्यायाम किंवा बाहेरून फिरून आल्यानंतर दिवसातून दोन वेळा आंघोळ करू करायला विसरू नका. आंघोळ केल्याने तुमच्या शरीरावर साचलेला घाम निघून जाईल आणि अंगावर घामोळ्या येण्याचा धोका कमी होईल. थंड पाण्याने आंघोळ करा. घामोळ्यापासून बचाव करण्यासाठी थंड पाण्याने आंघोळ करावी. यामुळे त्वचेला आराम मिळतो. थंड पाणी तुमचे बंद झालेले छिद्र उघडेल आणि घामोळ्यापासून आराम देईल. डिटॉक्स ड्रिंक प्या. घामोळे टाळण्यासाठी तुमचे शरीर डिटॉक्स करा. यासाठी रोज लिंबू पाण्यासारखे डिटॉक्स पेय प्या. लिंबू पाणी हे एक चांगले डिटॉक्स पेय आहे, जे तुमचे शरीर स्वच्छ करण्यात आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतात. शरीराच्या ज्या भागावर घामोळे आले आहे त्या भागावर बर्फाचा पॅक लावा. यामुळे त्वचेला बाहेरून थंडावा मिळतो आणि खाज सुटण्यापासून शरीराला आराम मिळतो. चंदन पावडर आणि गुलाब पाण्याची पेस्ट थेट घामोळ्यावर लावा. यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि घामोळ्यामुळे होणाऱ्या रॅशेसपासून आराम मिळतो. कडुनिंबाची पाने बारीक करून घामोळ्यावर लावता येते. कडुनिंबाच्या पानाची पावडर पेस्ट करून लावल्यास घामोळ्यापासून त्वचेचे संरक्षण करता येते.
मुलतानी माती घामोळ्याच्या समस्येवर रामबाण उपाय आहे. घामामुळे त्वचेवरील बंद झालेली छिद्रे मुलतानी मातीमुळे मोकळी होतात. यातील दुर्गंध, विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात. यातील पोषक तत्वामुळे त्वचा फ्रेश होण्यास मदत मिळते. जीवघेण्या उकाड्यामध्ये मुलतानी मातीचा वापर केल्यास त्वचेला थंडावा मिळतो. शरीराची होणारी जळजळ आणि खाज सुटण्याची समस्या पपईतील औषधी गुणधर्मामुळे कमी होते. पपईच्या गरामुळे त्वचा एक्सफोलिएट होते. घामोळ्याची समस्या काय नवीन नाही आहे. पूर्वीच्या काळी लोक या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी काही घरगुती उपाय करत असत. ते उपाय कोणते ते आपण जाणून घेऊया. एक. कडुलिंबाची पाने. उन्हाळ्यामध्ये शरीरातून घामाच्या धारा वाहू लागतात. त्यामुळे अंगाला येणारा घामाचा वास तसेच खाज, जळजळ यासारखे प्रकार टाळण्यासाठी नियमितपणे स्वच्छ पाण्याने आंघोळ करावी. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाका आणि आंघोळ करा. त्यामुळे काही प्रमाणात आराम मिळतो तसेच घामोळे येत नाहीत असं तज्ज्ञांचं मत आहे. दोन. मुलतान माती किंवा मुलतानी माती. त्वचेला थंडावा मिळण्यासाठी मुलतानी मातीचा उपयोग केला जातो. उन्हाळ्यात मुलतानी माती त्वचेसाठी खूपच फायदेशीर ठरते. तर तुमच्या अंगावर घामोळ्या झाल्या असतील तर मुलतानी मातीचा लेप लावावा, त्यामुळे नक्कीच आराम मिळतो. तीन. काकडीच्या फोडी. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आढळते. त्यामुळे काकडी कापून घ्यावी आणि त्याचे काप घामोळे आले त्या ठिकाणी लावावे. असं केल्याने घामोळ्यामुळे होणारी जळजळ कमी होते. चार. दही बेसन लेप. उन्हाळ्यामध्ये घामोळ्याचा जास्त त्रास होत असेल तर जळजळ होत असलेल्या ठिकाणी दही बेसनाचा लेप लावावा. हा लेप त्वचा तजेलदार आणि सुंदर दिसण्यासाठीच नाही तर हा लेप घामोळ्यावरही फायदेशीर ठरतो. लेप लावण्याचे फायदे. एक. हा लेप लावल्यानंतर अंगाला साबण लावण्याची गरज भासत नाही. दोन. त्वचेवरील घाम, काळपटपणा तसेच डेड स्किन सेल्स नाहीशा होतात. एक प्रकारे हा लेप स्क्रॅबिंगप्रमाणे काम करतो. शरीराला आतून थंडावा किंवा गारवा मिळावा यासाठी उन्हाळ्यामध्ये किंवा घामोळ्या आल्यानंतर वारंवार लिंबू सरबताचे पाणी प्यावे. उन्हाळ्यात घामोळ्यापासून आणि तसेच उष्माघातापासून त्रास कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची फळे खावीत किंवा त्या फळांचा ज्यूस सेवन करावा. घामोळ्यापासून किंवा उष्णतेपासून त्रास कमी होण्यासाठी उन्हाळ्यात ताक सेवन करावे. उन्हाळ्यात किंवा उष्णता वाढल्यानंतर किंवा घामोळे आल्यानंतर माठातील थंडगार पाणी वरचेवर पीत जा, त्यामुळे शरीराची उष्णता कमी होईल. घामोळ्यापासून आराम मिळण्यासाठी बाजारात असणारे वेगवेगळ्या प्रकारचे डर्मिकूल पावडर ही आंघोळ केल्यानंतर त्वचेवर लावावीत. अंगावरती घामोळे आल्यानंतर त्यावरती रामबाण उपाय म्हणून अलोवेरा म्हणजेच कोरफडीचा गर पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ केल्यास घामोळ्यामुळे होणारा त्रास किंवा दाह कमी होतो. शरीरातील उष्णता किंवा दाह कमी करण्यासाठी तसेच घामोळे कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये फ्रेश वॉटरमेलन ज्यूस किंवा कलिंगडाचा रस अधूनमधून घेत जा, म्हणजे शरीराचा उष्णता कमी होईल आणि घामोळेही कमी होतील.